आता आखाड महिना पण संपत आलेला आहे, आता लागणार आहे श्रावण. त्या अगोदरच बनवूया मस्त असं झणझणीत मटण. एकदम मस्त होतं आणि करायला एकदम सोपी पद्धत आहे, नक्की बनवा या पद्धतीने. तर बघू शकता किती छान तरीदार असं मटण झालेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची, एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही मटण बनवून बघा. ही जी पद्धत आहे ती एकदम सोपी आहे, झटपट तयार होतं, एकदम झणझणीत टेस्टी बनतं. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे घेतलेलं आहे अर्धा किलो मटण. याला स्वच्छ धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर यामध्ये 1 चमचा भरून हळद आणि 1 चमचा यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. याला आता मॅरिनेट करण्यासाठी अर्धा तास ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर छान असं मुरतं हे. चला तर मग याला आता आपण अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवूयात. हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं. त्यानंतर वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी आपण इथे मसाला काढून घेऊयात. इथे घेतलेला आहे खोबरं, धने, थोडी हरभऱ्याची डाळ, खसखस, आलं, लसूण आणि एक कांदा, हिरवी मिरची घेतलेली आहे. आता याला सगळ्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगोदर आपण खसखस भाजून घेऊयात तेल न टाकता. खसखस टाकल्यामुळे भाजीची चव खूपच छान येते, भाजी घट्ट पण होण्यास मदत होते. आता खसखसीचा रंग थोडासा बदलल्यावरती खसखस काढून घ्यायची आणि खसखस भाजताना ही कमी गॅसवर ठेवायची, कारण एकदम नाजूक असते त्यामुळे लगेच जळते. तर बघू शकता थोडासा रंग बदललेला आहे, मी लगेच काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना यामध्ये तेल टाकायचं आणि हे जे वाटण जे आहे ते आपण पाट्यावरती करणार आहोत, त्यामुळे मी खोबऱ्याचे मोठेच काप केलेले आहेत. त्यानंतर तेलामध्ये भाजून घ्यायचं. थोडंसं भाजत आलं की यामध्ये आपलं धने टाकून घ्यायचे आहे. खोबरं आणि धने एकत्र भाजून घ्यायचे. तर हा मसाला वापरून आपण खूप छान असं मटण किंवा चिकन खूपच झणझणीत तयार होतं, खूप टेस्टी बनतं. त्यानंतर भाजून झाल्यावरती काढून घ्यायचं. या वाटणामध्ये तुम्ही चिकनसुद्धा बनवू शकता. तर इथे आता काढून घेतलेलं आहे. त्यानंतर याचमध्ये आपला डाळ टाकून घ्यायची आहे. डाळसुद्धा भाजून घ्यायची. डाळ भाजत आली थोडीशी की यामध्ये लगेच 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. त्यासुद्धा छान अशा भाजून घ्यायच्या, नाहीतर मग कच्च्या राहिल्या का भाजीचा वास जो असतो रश्श्याचा उग्र येतो. त्यानंतर मिरच्या अशा प्रकारे कट करायच्या किंवा मग तुम्ही अगोदरच कट करून भाजू शकता. तर इथे आता भाजून झाले आहे, दोन्हीसुद्धा काढून घ्यायचं. त्यानंतर काढून घेतल्यानंतर कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. कांदा हा कमी गॅसवरती 5 ते 6 मिनटं आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. जास्त काळासुद्धा करायचा नाही किंवा मग तुम्ही गॅसवरती अख्खा कांदा ठेवून त्याला काप देऊन तसंसुद्धा भाजून घेऊ शकता. तर इथे मी तर बघू शकता अशा प्रकारे कांदासुद्धा भाजून झालेला आहे, आपला मसाला तयार झालेला आहे. त्याला फक्त वाटायचा आहे पाट्यावरती. त्या अगोदर आपण कुकरमध्ये मटण शिजवून घेणार आहोत. यामध्ये 1 चमचा भरून तेल टाकून टाकून घेतलं. त्यानंतर मॅरिनेट केलेलं मटणसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडा वेळ परतून घ्यायचं आणि एका कढाईमध्ये गरम पाणी करून घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्येच मटण शिजवायचं, थंड पाण्यामध्ये ते कडक होतं. त्यामुळे इथे मी एका कढाईमध्ये गरम पाणी करण्यास ठेवलेलं आहे. ते पाणी आता यामध्ये टाकून घेऊयात आणि मटण 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेऊयात, कारण मटण शिजायला जास्त वेळ लागतो. चिकन हे लवकर शिजतं, परंतु मटणाला जास्त टाईम लागतो. त्यानंतर मी ते 1 ते 1.5 तांब्या पाणी गरम करून घेतलेलं आहे. कोमट करायचं नाही, एकदम कडकडीत गरम असेल तरी पण चालेल. गरम पाणी टाकून घेतलं, कुकरचं झाकण बंद केलं. 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत आता आपला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पाट्यावरती वाटण तयार करून घेऊयात. सगळ्यात अगोदर पाट्यावरती मी इथे खोबरं टाकून घेतलेलं आहे. खोबरं अगोदर अशा प्रकारे अगोदर बारीक करून घ्यायचं, म्हणजे ठेचलं गेलं की लवकर बारीक होतं. तर इथे मी खोबरं वाटून घेणार आहे अगोदर. त्यानंतर बाकीचे मसालेसुद्धा यामध्ये टाकून आपण वाटण तयार करून घेऊयात. खूपच छान हे मटणाचा रस्सा तयार होतो. पाट्यावरती वाटल्यामुळे जास्त छान चव येते. तर इथे खोबरं अगोदर बारीक करून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचं. अगोदर खोबरं बारीक झालं की यामध्ये बाकीचे मसालेसुद्धा आपण टाकून घेऊयात. सगळेच टाकून घ्यायचे आणि मसाला वाटून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा तुम्ही वाटून घेऊ शकता, तरीसुद्धा छान अशी चव येते. या सोप्या पद्धतीने या आखाडामध्ये नक्कीच बनवून बघा, एकदम सोपं असं मटण रस्सा. त्यानंतर इथे पाणी घालून बारीक असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला वाटण. पाट्यावरच्या वाटणाची चव ही खूपच अप्रतिम लागते. त्यानंतर मी इथे आता थोडं थोडं पाणी घालून सगळं वाटण जे आहे ते तयार करून घेणार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा आणि या सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा मटण नक्की बनवून बघा. एकदम सोपं आहे करायला, खायला तेवढंच टेस्टी आणि भन्नाट आहे. तर बघू शकता एकदम छान असं पाट्यावरती बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हा मसाला आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून पूर्ण पाट्यावरचं पाणीसुद्धा आपण मसाल्याचं काढून घेणार आहोत, भाजीसाठी वापरणार आहोत. त्यानंतर इथे मटण शिजलेलं आहे, बघू शकता एकदम गरम आहे, आता शिजलेलं आहे. आता याला काढून घेतलेलं आहे मी एका पातेल्यामध्ये. त्यानंतर आता आपण मटण फोडणीला घालूयात. इथे गॅसवरती कढाई ठेवून घेतली. आता यामध्ये तेल टाकून घ्यायचं. मटण म्हटलं चिकन मटण की याला तेल जास्तच लागतं. तर इथे मी 2-3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मसाले टाकायचे. इथे मसालेसुद्धा मी कमी प्रमाणामध्ये आणि 2च मसाले वापरलेले आहे. गरम मसाला आहे घरचा, म्हणजे घरी बनवलेल्या सगळ्या खड्या मसाल्यांचा, आणि कांदा लसूण मसाला, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता जे वाटण तयार करून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. छान असं तेलामध्ये मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. जो मसाला आम्ही घरी बनवलेला आहे तो एकदम अप्रतिम आहे. यामध्ये मटन चिकन मसाला घालण्याची सुद्धा गरज नाही, एवढा छान असा हा मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर आता वाटणातून तेल बाजूला झालं की समजायचं आपलं एकदम वाटण छान असं परतलेलं आहे.
तर बघू शकता छान असे साईडने तरी किंवा तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये जे शिजवून घेतलेलं मटण आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं, ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं. छान अशी चव मग या रशामध्ये उतरते किंवा या फोडीसुद्धा मटणाच्या खूपच छान लागतात. तर आता टाकून घेतलं, छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपला पाणी टाकून घ्यायचं. आपल्या कितपत ते कालवण करायचं आहे किंवा मटणाचा रस्सा किती करायचा आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तर हे सुकं मटणसुद्धा अशा प्रकारे खाल्लं तरीसुद्धा छान लागतं, परंतु आपण रशाचं मटण बनवतोय त्यामुळे मी यामध्ये आता पाणी टाकून घेणार आहे. आता जे मटण शिजवलेलं होतं त्याचं जे सूप होतं ते यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. मसाल्याचं वाटण जे केलं होतं त्याचंसुद्धा पाणी आहे ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी पातळ घट्ट कसं आपलं कालवण हवं आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पातळसुद्धा करायचं नाही आणि घट्टसुद्धा ठेवायचं नाही. खूपच मस्त असं हे कालवण तयार झालेलं आहे आणि एकदम झणझणीत झालेलं आहे. नक्की बनवा, किती सोपी पद्धत आहे बनवण्याची. तर आता इथे मी आता कमी गॅसवरती हे मटण जे आहे मस्त शिजवून उकळून घेणार आहे. त्यानंतर बघूयात आपण चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं. किती छान असं दिसत आहे. अजून तर उकळायचंसुद्धा बाकी आहे. खूपच मस्त झालेलं होतं. भाकरीसोबत अप्रतिम लागतं, भातासोबतसुद्धा भन्नाट लागतंय. परंतु इथे मी आज चपाती बनवलेली होती. आता उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे आणि मटण मस्त खळखळून असं उकळलेलं आहे. मटणाचं रस्सा किंवा मटणाचं कालवणसुद्धा म्हणू शकता याला, खूपच टेस्टी असं झालेलं आहे. त्यानंतर उकळल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. बराच वेळ ठेवलं होतं मी, एक 10 ते 15 मिनटं मी कमी गॅसवरती उकळून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे फायनली आपलं कालवण दिसत आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअरसुद्धा करू शकता. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात मस्त रस्सा मटणाचा आणि त्यासोबत चपाती, भात, कांदा, लिंबू. तर हा आहे मटणाचा छान असा बेत. कसा वाटला नक्कीच कळवा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने एकदा मटण नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.